सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आज वार गुरुवार आहे. स्वामींना बघा गुलाबाच्या पाकळ्याच्या बांगड्या आणि गळ्यामध्ये गुलाबाचा हार रात्री स्वामींनी बनवून घेतलाय. स्वामींची पण इच्छा असावी लागते बरं का, स्वामींची कोणती सेवा किंवा स्वामींसाठी काही करण्यासाठी आपण म्हणून मी मी म्हणून होत नाही, स्वामींनी सुद्धा करून घ्यावी लागते. तर स्वामींनी बघा खूप सुंदर असा गुलाबाचा हार आणि हातातल्या बांगड्या आम्ही स्वामींसाठी केलेल्या आहेत. खूप सुंदर अशा सकाळ रात्री केले बरं का, आणि सकाळी मला स्वामींना घालायच्या. तर बघा सुंदर अशा गुलाबाच्या पाकळ्याचा हार स्वामींना आणि बांगड्या बनवलेल्या आहेत. आज वार गुरुवार आहे. त्याचबरोबर बघा श्वेताताईंची ऑर्डर आहे बरं का ठाण्यावरून. तर त्यांच्या पूजेचा आपण आज व्हिडिओ करतोय, कारण कसं असतं प्रत्येकाचा व्हिडिओ बनवण्यासाठी ताईंना वेळ नसतो, पण जसं मला वेळ आहे, जशी हातामध्ये माझ्या ऑर्डर इन्व्हॉइस बघायला मिळते तसं मी व्हिडिओ करत असते. तर आज ताईंच्या आपण व्हिडिओ करणार आहे ऑर्डरचा. तर ताईंनी काय काय घेतलं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर बघा ताईंनी हा दिवा घेतलेला आहे आपल्याकडं, हा कमळाचा दिवा आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा कमळाचा दिवा आहे. भरपूर ताईंनी ऑर्डर केलेला आहे. कमळ माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि कमळाचा दिवा भरपूर ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तसंच कमळ स्टॉकआउट होतं बरं का. एकूण ताईंनी बघा कमळाचे आपल्याकडे 2 दिवे ऑर्डर केलेत बरं का, कारण ते कुंचन सेवा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ताई 2 दिवे ठेवणार आहेत. हे त्यांचे एकूण 2 दिवे आहेत. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही हे 2 दिवे जे आहेत ते लोटस कमळ दिवा ह्याला असं म्हणतात, स्मॉलमध्ये लोटस कमळ दिवा, हे पण ताईंनी 2 आपल्याकडे घेतलेले आहेत. तर जे जे आपण विधिवत पूजा कशाची करणार आहे तर ताईंच्या अष्टलक्ष्मी दिव्याची आणि जे काही साहित्य आहे त्याची विधिवत पूजा करणार आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी असे 12 पीस घेतलेले आहेत रिटर्न गिफ्टसाठी. त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे आणि त्यांनी चांगली संकल्पना त्यांच्या मनात आली की ताई माझ्या मुलीच्या बर्थडेला रिटर्न गिफ्टसाठी मी हे पानाचे दिवे देते. कारण कसं असतं दिव्याच्या दानाने आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर होतो. त्यामुळे बघा ताईंनी हे एकूण 1 डझन आपल्याकडे पितळेचे पानदिवे घेतलेले आहेत बरं का त्यांच्या मुलीच्या बर्थडेसाठी रिटर्न गिफ्टसाठी. आणि हे दोन्ही ताईंनी त्यांच्या दरवाजाच्या बाहेर तुपाचा दिवा लावण्यासाठी घेतलेले आहेत. तर 1 तास 10 मिनटं चालणारे तुपाचे डब्याचे एकूण त्यांनी 4 आपल्याकडे बॉक्स घेतलेले आहेत मोठे. तर बघू शकता सुंदर असा कमळाचा दिवा आणि सुंदर असं बघा हे पानवेल दिवे 2 घेतलेले आहेत. तर ताईंची ऑर्डर पण तुम्हाला बघायला मिळेल. आपल्याला काय काय पूजा साहित्य मिळतं हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याचं बघू शकता ताईंच्या दिव्याची पूजा तर झालेली आहे. तर बघा ताईंनी हा अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे सगळ्यात मोठ्या साईजचा. बघा ह्याच्यावरती सुंदर असे मोर आहेत. म्हणजे बघा आपल्याकडला होलसेलमध्ये फक्त 1750 रुपये प्लस कुरिअर चार्जमध्ये हा दिवा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा मिळणार. हा एक ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघू शकता हा कामाक्षी दिवा एक ताईंनी घेतला आहे, स्मॉल आणि मोठ्या साईजचा कामाक्षी दिवा आहे. त्यांच्या बहिणीचा एक आहे आणि ताईंचा एक आहे. तर बघा हे 2 कामाक्षी दिवेसुद्धा आपल्याकडे त्यांनी ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ब्रासलेट. आता हे ब्रासलेट जे आहेत ते बघू शकता, ब्रासलेटसुद्धा सगळे ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेले आहेत.
व्यसनमुक्ती आणि आपल्याला ब्लॅक मॅजिक म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी करणीपासून दूर ठेवणारं हे ब्रासलेट ताईंनी घेतलेलं आहे. त्याच बघा टॉर्कॉईज असं ह्याला म्हणतात. जसं की बघा सलमान खानसारख्या हिरोसुद्धा हातामध्ये टॉर्कॉईज म्हणजेच हातामध्ये त्यांच्या फिरोज असतो, हे सुद्धा ताईंनी एक ब्रासलेट घेतलेलं आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी PCODचं ब्रासलेट घेतलेलं आहे. PCOD म्हणजे बघा ज्यांना पिरियडचा प्रॉब्लेम आहे, प्रेग्नन्सी राहत नाही, अशाने धारण करायचा. त्याचबरोबर बघा ताईंनी अजून एक ब्रासलेट घेतलेलं आहे आपल्याकडं. हे सिट्रीन मनशांतीसाठी आणि आपल्या मनाची स्थिरता यावी किंवा गुरुचं पाठबळ मिळावं आणि मानसिक स्थिती सुधारावी, मनाला शांती मिळावी म्हणून हे ब्रासलेट असतं बरं का, मनशांती. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी असे आपल्याकडं टायगर स्टोनचं सुद्धा एक ब्रासलेट घेतलेलं आहे. आणि हे बघा रोजचं ब्रासलेट आहे. तर हे रोजचं जे ब्रासलेट आहे, रोज ब्रासलेट जे आहे ते खूप चांगला रिझल्ट देतं बरं का. रोज ब्रासलेट जे आहे तो चांगला रिझल्ट आपल्या नातेसंबंधासाठी किंवा लव्ह रिलेशनशिपसाठी खूप चांगला फायदा देणारा. बघा ताईंनी आपल्याला रोजचं ब्रासलेटसुद्धा घेतलेलं आहे. तर अशी ताईंची आपल्याकडली ऑर्डर आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडं झिबो कॉईन घेतलेला आहे त्यांच्या व्यवसायासाठी, झिबो कॉईनसुद्धा घेतलेला आहे. सेवन चक्र ब्रासलेटसुद्धा ताईंनी घेतलेला आहे. आणि आता अगरबत्त्या बघूया, ही ताईंची सगळी ऑर्डर आहे बरं का. आता अगरबत्त्या आपण बघूया. गणपती पूजा, आता गणपती पूजेमध्ये बघा क्वांटिटी जास्त येते बरं का, तर ताईंनी गणपती पूजेचा सुद्धा अगरबत्ती पुडा आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता शिवफ्लोरा ही सुद्धा एक ताईंनी अगरबत्ती घेतलेली आहे. मोठी ऑर्डर आहे, त्यामुळे ताईंचा आपण मोठी ऑर्डर असल्यामुळे व्हिडिओ करतो असं काही नाही आहे, पण कसं समोर आली ऑर्डर आणि वेळ आहे तर व्हिडिओ केला आहे. मस्क कस्तुरी ही सुद्धा अगरबत्ती खूप ताईंना आवडते बरं का. मस्क कस्तुरी सुद्धा ताईंची ऑर्डर आहे अगरबत्तीची. त्यासोबत बघा बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती, एकच टीक लावायची आहे, बरोबर 1.5 तास चालते रुद्राक्ष अगरबत्ती. बालाजी अगरबत्ती हे बघू शकता, मसाला अगरबत्ती आहे बालाजी, हे बघा मसाला अगरबत्ती बालाजी. त्याच बघू शकता जास्वंद, मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी जास्वंद फुल गणपती बाप्पाला प्रिय आहे, तर ही अगरबत्ती भरपूर ताई घेतात आपल्याकडे, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. बखूर एक अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी, बखूर अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे ताईंनी घेतलेली आहे. अंबर अगरबत्ती, मसाला अगरबत्ती ही सुद्धा भरपूर ताई क्वांटिटीमध्ये घेतात बरं का. एका वेळी तुम्ही गुलाब कसं स्टॉकआउट लवकर होते, रुद्राक्ष लवकर होते, केसरीना, त्यामुळे 4-4 अगरबत्ती तुम्ही ऑर्डर करा, कारण स्टॉकआउट तुम्हाला ऐकावं लागतं बऱ्याचदा. तुम्ही एकच घेता पण एका वेळी जे आवडणार अगरबत्ती जसं गुलाब, रुद्राक्ष, त्याचबरोबर बघा केसर हिना किंवा चंदन, ह्या अगरबत्ती 4-4 किंवा एक एक आउटर मागवा. ब्रह्मा अगरबत्ती अल्ट्रा प्रीमियमची बघा ही ब्रह्मा अगरबत्ती सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. बगीचा अगरबत्ती नवीन आली, बगीचा अगरबत्ती नॅचरल आपल्याकडे ही अगरबत्ती नवीन आली, सगळ्या फुलांचा त्याच्यावर सुगंध आहे, तेव्हा तुम्ही ही पण नक्की ऑर्डर करा. श्रीगंध जर तुम्हाला आवडतील, प्रत्येक वेळेस स्टॉकआउट तुम्हाला ऐकावं लागतं, श्रीगंध सुद्धा एक आउटर मागा, एक आउटरमध्ये तुम्हाला 5 ते 6 अगरबत्त्या किंवा 4 अगरबत्त्या येतात. तर बघा एका आउटरमध्ये 5 अगरबत्त्या येतात बरं का, तर 5 अगरबत्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. श्रीगंध अगरबत्ती सुद्धा तुम्हाला भरपूर स्टॉकआउट असं ऐकावं लागतं, तर ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा.
अभिषेक मसाला स्टिक आहे अभिषेक अगरबत्तीची, ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, नवीन आलेली आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर ताईने बघा छोटा एक तुपाचा दिवा आरती करण्यासाठी घेतलाय आणि मोठे तुपाचे डबे एकूण 5 घेतलेले आहेत बरं का, 1 तास 10 मिनिटं चालणारी. तर अशी ताईंची सुंदरशी ऑर्डर आहे आणि ज्या ज्या ताईंना पूजा साहित्य हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आता आपल्याकडे बघा महाशिवरात्र येते, तर ज्यांना महाकालची पिंड हवी आहे, ही पिंड आहे बरं का, फक्त ह्याच्यावरती महाकालचा फेस बनवलेला आहे, साधारण पिंड आहे. ह्याचं भरपूर ताईंना वाटतं की महाकालची पूजा घरामध्ये करू नये, असं काही नाही. तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही ही सेवा करू शकता. खाली तुम्ही बघू शकता दुकानामध्ये, शॉपमध्ये सुद्धा तुम्ही जर महादेवाचे भक्त असाल तर तुम्ही ठेवू शकता. मार्बल मटेरियल आहे, सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंग टू टूमध्येही आपण बनवून घेतलेले आहे. गायत्री मंत्राची फ्रेम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, जी की तुमच्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी चांगली आहे. लक्ष्मी आकर्षित करणारा पॅरेट आणि त्याच्यामध्ये गायत्री मंत्र. जे जे तुम्हाला पूजा साहित्य हवं आहे ते दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.